एक विंग जी इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे त्याचे राज्य महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ संलग्न महाराष्ट्र राज्य इलेक्ट्रॉनिक मीडिया याचे अध्यक्ष अतुल सिंह परदेशी आज या ठिकाणी नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. विषय असा होता की काल एका आमच्या बांधवावर, पत्रकार बांधवावर हल्ला झाला, त्याची गाडीची काच फोडण्यात आली. तर त्याबाबत निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व जुन्नर तालुका पत्रकार असोसिएशन आणि सर्व जुन्नर तालुका पत्रकार संघटनेच्या प्रतिनिधी म्हणून आम्ही या ठिकाणी आलो आहे साहेबांना निवेदन देण्यासाठी.
आपले शेलार साहेब, सर्व ज्येष्ठ पत्रकार समक्ष आमची विनंती आहे का ज्यांच्यावर जो हल्ला झालेला आहे त्यांनी आपल्याला निवेदन दिलेलं आहे, कायदेशीर तपास करून योग्य ती कारवाई करावी अशी आमची विनंती.
न्यूज एटीन लोकमतचे रिपोर्टर सचिन तोडकर ते आमचे पत्रकार मित्र आहे. काल सोमवार दिनांक दोन जून रोजी नारायणगाव परिसरामध्ये वार्तांकन करत होते आणि त्या ठिकाणी वार्तांकन करत असताना त्यांच्यावरती भ्याडासा हल्ला झाला. यामध्ये त्यांची गाडी फोडण्यात आली. खरं तर सर्व पत्रकार म्हणून आम्ही एकत्र आहोत. संघटना हे माध्यम आहे, संघटना कोणतीही असो, प्रत्येक पत्रकार वेगवेगळ्या संघटनेत काम करत आहे, परंतु ज्या ज्या वेळेला आम्ही पत्रकार बांधव एखाद्यावरती समस्या निर्माण होते त्याच वेळेला सर्व एकत्र धावून जातो. आज तुम्हाला निवेदन देत असताना ज्येष्ठ पत्रकार सुरेश वाणी साहेब आहे, मंगेश पाटील साहेब आणि सर्वच किरण वाजगे सगळे त्या ठिकाणी उपस्थित आहेत, अमर आहे. खरं तर कालची घटना काय घडली, कशी घडली, आमचे जे पत्रकार बांधव त्यांनी तुमच्याकडे काय अर्ज दिला, तुमचा तपासाचा भाग आहे. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये म्हातारी मेल्याचं दुःख आणि काळ सोपवता कामा नये, कारण सध्याचे दिवस पण वाईट आहे आणि ज्या पद्धतीने पत्रकारावरती हल्ले होते ते कदापि आम्ही खपवून घेणार नाही. आमचं मागणी एकच आहे की कालच्या झालेल्या हल्ल्यानंतर पत्रकार संरक्षण कायदा जो आम्हाला देण्यात आलेला आहे त्याप्रमाणे जे कोणी हल्लेखोर असतील, ज्या हल्लेखोरांनी गाडीची काच फोडली असेल त्याच्यावरती पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. आता तुम्हाला आम्ही महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई, आमचे प्र प्रदेशाध्यक्ष गोविंदजी वाकडे, सरचिटणीस डॉक्टर विश्वास आरोटे आणि राज्य संघटक संजयजी भोकरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन देत आहोत. आम्हाला तुमच्या कार्यावरती, तुमच्या कामावरती शंभर टक्के विश्वास आहे. म्हणजे कालची घटना होणार चोवीस तास जरी उलटून गेलेले असतील तरी तुम्ही त्या घटनेवरती लक्ष ठेवून आहात, कारण ज्या पद्धतीने तुमच्याकडे तक्रारी अर्ज आलेला आहे, एक जर मिळालेल्या माहितीनुसार तुमच्या समोर आरोपीचे नावे कदाचित नसतील तर तुमच्या तपासाचा भाग आहे, पण तुम्ही त्याची सकोश चौकशी करा आणि आमच्या पत्रकार बांधवाला योग्य तो न्याय मिळवून द्या. जर यदा कदाचित त्यामध्ये काही उशीर झाला तर मागे पुढे आम्ही कुठलेही आंदोलन करायला मागे पुढे पाहणार नाही, एक मोठं आंदोलन छेडण्यात येईल असंही त्या ठिकाणी मी इशारा देतो आणि तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो की लवकरात लवकर तुम्ही हल्लेखोरांना त्या ठिकाणी गुन्हा दाखल करून ताब्यात घ्यावे.
काल या ठिकाणी नारायणगाव या ठिकाणी कर्मचारी नोंदणीचा जो कॅम्प चालू होता त्या ठिकाणी पत्रकार, लोकमतचे पत्रकार आहेत, लो न्यूज एटीन लोकमतचे सचिनजी तोडकर साहेब यांच्यावरती त्या ठिकाणी काही वादविवाद आणि काय हल्ला झाल्याची या ठिकाणी आम्हाला प्राथमिक माहिती मिळाली. त्यानंतर पत्रकार श्री तोडकर साहेब या ठिकाणी आले होते. त्यांनी आपल्याला या ठिकाणी तक्रार अर्ज दिलेला आहे अज्ञात व्यक्तींविरोधात. तर आपण त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आपली कायदेशीर प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि ते ज्या पद्धतीने तक्रार देतील त्या पद्धतीने आपल्याकडून कायदेशीर कारवाई होणार. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा यामध्ये म्हणजे शंका घेण्यात ते मात्र काही हे राहणार नाही. आपण ज्या पद्धतीने ते तक्रार देतील त्या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये नावं निष्पन्न करून पुढील कायदेशीर कारवाई करणार आहोत.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.